नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपल्या शेतकरी वर्गाला आपल्या नर्सरीबद्दल थोडी माहिती सांगा.
हां, मी बघा, माझं नाव भीमराव गलांडे, वडगाव शिरल राहिला आहे. माझं सगळं क्षेत्र नगर रोडला असून काही आष्टापूरला आहे आणि तळेगाव भीमाटाकळी या ठिकाणी आहे. मला ही फेसबुकवरती यांची माहिती मिळाली होती. हा डोंबे परिवार अतिशय उत्तम प्रकारे उरुळी कांचन या ठिकाणी मेन रोडपासून आतमध्ये 1 किलोमीटरवरती 5-6 एकराचं, 6-6.5 एकराचं क्षेत्र असून या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40 हजार झाडं यांनी उपलब्ध इथे करून ठेवलेली आहेत आपल्या पुणे शहरातल्या लोकांसाठी. आणि ज्यांचे ज्यांची मोठांनी क्षेत्र आहेत त्यांनी त्यांनी या ठिकाणी येऊन बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, म्हणजे काही आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, चिक्कू आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे. आता मी सुद्धा बरीच झाडं आता खरेदी केली आहेत. सुपारी आहे, नारळ आहे. नारळ आणि आंब्याचं फार मोठं प्रमाण आहे. रत्नागिरीची आंब्याची झाडं आहेत, स्वतः ते उपलब्ध पण करून
पायी फुफाटा रुतल काटा.
माझ्याकडे नारळाची आणि ह्याची सुपारी आहे, बरीचशी झाडं आहेत आणि आंब्याच्या मोठ्या प्रमाणावरती झाडं आहेत. आणि ही स्वतःचा एक मोठा बिझनेस असल्यामुळे ती स्वतः काळजी घेतात. ती नारळ लावण्यापासून, आंबे लावण्यापासून तर पीक घेण्यापर्यंत ती जबाबदारी घेतात. हेच ह्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि बरेचसे लोक ह्या ठिकाणी खरेदी करतात. मी सुद्धा या ठिकाणी खरेदी करायला आलो. मला सुद्धा यांचा अनुभव घेण्यासाठी मी इथं आलो होतो. तर मी सुद्धा आता या दोन्ही गाड्यामध्ये भरलेली आहेत बरीचशी झाडं. आता काही शोची झाडं भरलेली आहेत, शोची सुद्धा झाडं इथं मिळतात. तर असं काही नाही, हा परिवार अतिशय उत्तम प्रकारे झाडांची देखभाल करणार आहे आणि लावून देऊन परत फळापर्यंत जबाबदारी घेतो म्हणल्यानंतर विशेष आहे. तर आपल्या ज्यांना पण घ्यायची असेल मोठ्या प्रमाणावरती नारळ असेल, आंबे असेल, तर इथं नक्कीच यांच्या कृष्णाई नर्सरीला आपण भेट द्यावी आणि इथून झाडं खरेदी करावी अशी माझी सुद्धा आग्रहाची विनंती राहील सर्वांना. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांनी आम्हाला सगळी झाडं उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.